तर गेल्या काही दिवसात संजय राऊत हे माध्यमापासून दूर झालेले आहेत. ते कुठं गेले असा सामान्य माणसाला प्रश्न पडतो, राजकीय नेत्यांना प्रश्न पडतो. मात्र नवीन वर्षामध्ये आपण पुन्हा भेटू असंही संजय राऊत यांनी त्याच पत्रात नमूद केलेलं आहे. म्हणजे जानेवारी वीसशे सव्वीस त्यांचं बोलणं ते कुठलीही भीडभाड न बाळगता त्यांचे गुरु बाळासाहेब ठाकरे यांच्याप्रमाणे ते बोलणं किंवा त्यांचं लिहिणं हे असतं. नमस्कार, मी अनिकेत जोशी. हार प्रहार या नव्या कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत. संजय राऊत गेले कुठे असा प्रश्न माझ्याप्रमाणे तुम्हालाही पडला असेल. खरं तर संजय राऊत हा शिवसेनेचा एक खरा चेहरा आहे असं मला वाटतं. बाळासाहेब ठाकरे हे तर आहेतच, उद्धव ठाकरे आहेत, आदित्य ठाकरे आहेत, पण त्याशिवाय लोकांना दररोज दिसणारा, दररोज लोकांच्या मनावर काहीतरी आघात करणारा, त्यांच्या डोक्याला एक नवीन खाद्य देणारा असा जर चेहरा कुठला असेल तर तो संजय राऊत. संजय राऊत हे दैनिक सामनाचे कार्यकारी संपादक, आता त्याहीपेक्षा अधिक पुढची जबाबदारी त्यांच्यावर आहे. त्याच्याशिवाय ते शिवसेनेचे नेता या पदावर पोहोचलेले आहेत. त्यांच्याकडे संघटनेची बरीच मोठी जबाबदारी आहे. जेव्हा जेव्हा राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या भेटीच्या चर्चा होतात, त्यांचा एकत्र येण्याच्या चर्चा होतात, तेव्हा तेव्हा त्या चित्राच्या चौकटीमध्ये संजय राऊत हे दिसल्याशिवाय राहत नाहीत. संजय राऊत हा एक अविभाज्य भाग, अविभाज्य अंग असं उद्धव ठाकरेंच्या बाबतीत झालेलं आहे हे आपल्याला दिसतं. संजय राऊतांना आवडणारा, म्हणजे संजय राऊत आवडणारा असा एक वर्ग मोठा आहे हे तर आपण जाणतोच. त्याचशिवाय संजय राऊत अजिबात आवडत नाहीत, संजय राऊत दिसल्याबरोबर चॅनल बदला असं म्हणणारा वर्गही काही कमी नाही. हे अर्थातच राजकीय विभागणीवरून होत असेल, परंतु मला स्वतःला असं वाटतं की संजय राऊत जे काही बोलतात ते प्रोव्होकेटिव्ह बोलतात, ते आक्रमक बोलतात, ते समोरच्याला घायाळ करणारे असे शब्द वापरतात, पण हे त्यांचं काम आहे. ते ज्या पक्षाचे प्रवक्ते आहेत त्या पक्षाचा संदेश हा लोकांमध्ये पोचवायचा असेल तर संजय राऊत ज्या पद्धतीनं बोलतात ती पद्धत आवश्यक आहे असं मानणारा एक मोठा वर्ग आहे. मला असं वाटतं ते बरोबर आहे. पण त्याचबरोबर संजय राऊत यांचं मोठेपण किती आहे किंवा त्यांचा प्रभाव किती आहे हे जर बघायचं असेल तर गेल्या काही दिवसात संजय राऊत हे माध्यमापासून दूर झालेले आहेत. ते कुठं गेले असा सामान्य माणसाला प्रश्न पडतो, राजकीय नेत्यांना प्रश्न पडतो. संजय राऊत यांनी गेल्या काही दिवसांपूर्वी एक पत्र एक्सवरती, फेसबुकवरती, अन्य समाज माध्यमांवरती हे स्वतः टाकलं, ते साहजिक लगेचच व्हायरल झालं. या पत्रामध्ये संजय राऊत यांनी असं नमूद केलं होतं की मला डॉक्टरांनी माझ्या सल्ला दिलेला आहे आणि मला काही दिवस गर्दीपासून, लोकांच्यामध्ये मिसळण्यापासून लांब राहण्याचा सल्ला दिलेला आहे.
यामुळे मी काही दिवस तुम्हाला दिसणार नाही, तुमच्याशी संवाद साधणार नाही, मात्र नवीन वर्षामध्ये आपण पुन्हा भेटू असंही संजय राऊत यांनी त्याच पत्रात नमूद केलेलं आहे. म्हणजे जानेवारी वीसशे सव्वीस. आता ही तारखा अतिशय महत्त्वाची आहेत. संजय राऊत जेव्हा बाजूला झाले गेल्या चार पाच दिवसापासून, तो काळ हा निवडणुका जाहीर होण्याचा काळ आहे आणि सव्वीस हा निवडणुका संपण्याचा काळ आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार राज्य निवडणूक आयोगाला या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, महापालिका असतील, जिल्हा परिषद असतील, नगरपालिका, नगरपंचायती असतील, या सर्व निवडणुका ह्या जानेवारी सव्वीस, एकतीस जानेवारी सव्वीसच्या पूर्वी संपवाव्यात असा सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिलेला आहे. या दोन्ही तारखा अतिशय महत्त्वाच्या आहेत असं मला वाटतं. कदाचित निवडणुकीच्या कारणासाठी किंवा निवडणुकीमध्ये पक्षाची अडचण होते का, यामुळे संजय राऊत बाजूला गेले का, असा एक प्रश्न साहजिकच मनात निर्माण होतो. याचं उत्तर अर्थातच शिवसेना देऊ शकेल, परंतु संजय राऊत यांचं गेल्या काही दिवसातलं समाज माध्यमातलं वावरणं, त्यांचं पुढे असणं, त्यांचं आक्रमकता याचा परिणाम हा त्यांच्या मित्रपक्षांवर होत होता हे दिसत होतं. ते कधी शरद पवारांच्या पक्षावर, शरद पवारांच्या स्वतःवर थोडी टीका करताना दिसत होते. काँग्रेस नेत्यांना तर त्यांचा अजिबात बोलणं पसंत नव्हतं, आवडत नव्हतं. जेव्हा उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होते तेव्हाही नाना पटोले असतील किंवा अन्य काँग्रेस नेते असतील हे संजय राऊतांच्या विधानांवरती खवळलेले असायचे. त्यांचं बोलणं तसं आहे. त्यांच्या सदराचं नाव जे सामनामधनं ते दर रविवारी लिहितात त्याचं नावच त्यांनी रोखठोक असं ठेवलेलं आहे. हा त्यांचा स्वभाव आहे. त्यांचं बोलणं ते कुठलीही भीडभाड न बाळगता त्यांचे गुरु बाळासाहेब ठाकरे यांच्याप्रमाणे ते बोलणं किंवा त्यांचं लिहिणं हे असतं. याचा त्रास हा शिवसेना आणि मनसे यांच्या युतीला देखील होतो की काय अशी शंका येत होती. राज ठाकरे यांचं जेव्हा उद्धव ठाकरेंच्याबरोबर चर्चांचं सत्र सुरू झालं तेव्हा संजय राऊतांनी असं लिहिलं होतं की राज ठाकरे यांनी त्यांची पावलं जपून टाकली पाहिजेत, त्यांच्यावरती आत्तापर्यंत असं आहे की ते युतीमध्ये आलेले नाही आहेत, निघून गेलेत, ते भारतीय जनता पक्षाबरोबर किंवा एकनाथ शिंदेच्या बरोबर त्यांची जवळीक आहे. ही सगळी विधानं संजय राऊतांनी लिखाणातून, त्यांच्या बोलण्यातून केलेली होती. आता जेव्हा राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या गाठीभेटी अतिशय वारंवार होत आहेत त्या टप्प्यावरती कदाचित राज ठाकरे यांना असं वाटलं असेल की संजय राऊत हे थोडे बाजूला झाले तर आपली ही युती आघाडी कदाचित पुढे जाईल, अशी शक्यता आहे का, असा एक प्रश्न, एक शंका ही मनात येते. संजय राऊत यांचं विधान किती आक्रमक होती याचं एक साधं उदाहरण जर पाहायचं असेल तर भारतीय जनता पक्षानं गेल्या दोन वर्षामध्ये त्यांच्यावर बोलण्यासाठी खास एका आमदाराची नियुक्ती केलेली होती, त्यांचं नाव होतं नितेश राणे. नितेश राणे हे मंत्री झाल्यानंतर राऊतांच्या सकाळच्या प्रेस कॉन्फरन्सला प्रतिक्रिया देण्यासाठी, त्याच्यावर उत्तर देण्यासाठी, पक्षाची बाजू मांडण्यासाठी नवनाथ बन यांच्यावर खास जबाबदारी देण्यात आली. आता राऊत बोलले की बन बोलले असं ते ताबडतोब सुरू व्हायचं. याला कुठेतरी आता एक ब्रेक लागलेला आहे, कारण राऊत स्वतःच नाही आहेत. कदाचित बन यांची इच्छा असेल की राऊतांनी लवकर यावं म्हणजे मला अधिक बोलता येईल आणि त्या आयोगानं त्या योगानं मलाही पुढे जाता येईल. राऊतांच्या विधानावरती अशी प्रतिक्रिया येणं, देशभरात त्याची प्रतिक्रिया उमटणं ही माध्यमांची देखील एक म्हणजे गरज झालेली होती. राऊत काही स्वतः बोलवत नसतील लोकांना की माझ्याकडे या आणि सकाळी माझं काय म्हणणं मी बोलतोय ते ऐका, पण रोज सकाळी नऊ वाजता त्यांच्याकडे पत्रकार परिषद व्हायची. हा सिलसिला माध्यमांच्या गरजेमुळे देखील हा सुरू राहिलेला आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. राऊत काय बोलतात याच्यावरती किंवा सामनामध्ये अग्रलेख काय आहे याच्यावरती दिल्लीत बसलेले विविध माध्यमांचे जे संपादक आहेत, हिंदी आणि इंग्रजी माध्यमांचे, त्यांच्या प्रतिक्रिया इथल्या महाराष्ट्रातल्या त्यांच्या संपादकांना, वार्ताहरांना ताबडतोब येत असत की राऊत काय म्हणतात ते घ्या. त्यामुळे ही दोघांची गरज होती. राऊतांनी बोलणं ही त्यांच्या पक्षाची गरज होती. विशेषतः एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना राऊत यांनी ज्या पद्धतीनं त्यांच्या सरकारवर, एकनाथ शिंदे यांच्यावर व्यक्तिगत त्यांच्या पक्षावर जे तुटून पडून हल्ले केले, त्याचं एक फार मोठं योगदान हे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची प्रतिमा उंचावण्यात किंवा आहे ती टिकून राहण्यात झालं, असं निरीक्षण आपल्याला नोंदवावं लागेल. काय झालं असेल राऊतांच्या बाबतीत? त्यांचा वैयक्तिक वैद्यकीय खरंच अडचण असेल का की नसेल, की पक्षाच्या राजकीय गरजेपोटी ते बाजूला झाले असतील, याचे उत्तर आपल्याला पुढच्या काळात मिळतीलच. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, काय वाटला, आपली प्रतिक्रिया काय याची उत्सुकता मलाही आहे. आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा. पुढच्या भागात पुन्हा भेटू. धन्यवाद.